एका मटण खानावळीमध्ये आलेलो आहे. या भागात आल्यानंतर तुम्हाला चांगल्या दर्जाचं आणि स्वस्त जेवण कुठं मिळेल याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मी सध्या स्वाद मराठी या एकदम घरगुती पद्धतीच्या जेवण देणाऱ्या हॉटेलमध्ये आलेलो आहे. खरं म्हटलं तर ही खानावळ आहे आणि आपल्यासोबत जे शेतकरी पुत्र आहेत ते जवळपास 14 वर्षापासून हॉटेल व्यवसायात आहेत आणि त्यांनी स्वतः या ठिकाणी आता हे हॉटेल सुरू केलं आहे. तर याविषयी आपण अधिक माहिती आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही किती रुपयामध्ये जेवण करू शकता, इथे तुम्हाला काय काय मिळतं आणि तुमच्या बजेटमध्ये कशा पद्धतीचं जेवण इथे होतं हे आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव शिवा गीते. माझं क्रांती चौकातून अजबनगर नगरमध्ये नूतन कॉलनीमध्ये माझं छोटंसं हॉटेल आहे. अशा प्रकारचं मी थाळी सिस्टम चालू केलेलं आहे. प्लेट वाईज सिस्टम पण आहे. माझ्याकडं व्हेज थाळी पण आहे, चिकन थाळी आहे, त्यानंतर mutton thali आहे, त्यानंतर फिश थाळी आहे. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, फिश थाळीमध्ये फिश आहे, याच्यामध्ये सावजी रस्सा आहे, कंदुरी रस्सा आहे, बिर्याणी राईस आहे, स्वीट आयटम आहे, प्लस सोलकढी आहे. चिकन थाळीमध्ये पाहू शकता आपण, चिकन उकड आहे, चिकन ठेचा आहे, कंदुरी चिकन मसाला आहे, सोलकढी आहे, जामून आहे, स्वीटमध्ये अंडा आहे, बिर्याणी राईस आहे. तसंच मटण थाळीमध्ये पण आहे. त्यासोबत बाजरी, ज्वारी तुम्हाला काय लागेल, फक्त 260 रुपयामध्ये mutton thali आहे, 220 रुपयामध्ये चिकन थाळी आहे, 160 रुपयाला व्हेज थाळी आहे, 220 रुपयाला मच्छी थाळी आहे. फुल जेवण आहे 200 जेवणामध्ये. इतकं स्वस्त जेवणाकरता इथं विद्यार्थी वर्ग आहे, मध्यमवर्गीयाला पण चांगल्या हॉटेलसारखा अनुभव यावा त्याकरता विद्यार्थी खेड्यापाड्यातून आलेले आहे, आसपासच्या ग्रामीण तालुक्यामधून, त्यांना पण परवडावं असं, त्यांना सगळ्या गोष्टी हे व्हावं. याच्यामध्ये दुसरा उद्देश असा आहे की बा इथं खेड्यापाड्यातून जे ग्रामीणमधून मुलांचे आईवडील येतात किंवा दवाखाने, हॉस्पिटल्स वगैरे, इथं मोठमोठे हॉटेल आहे, त्यामुळं त्यांना कमी पैशामध्ये कमी रेटामध्ये हॉटेल सापडत नाही. त्यामुळं कमी रेटमध्ये आपण असं चालू केलेलं आहे की बा त्यांचं पण जास्त दूर इकडे तिकडे जाण्याच्याऐवजी मुलांच्या जवळ आसपास भेटावं असं त्या हिशोबाने आपण चालू केलेलं आहे. म्हणजे मी पहिले नोकरी करायचो, एक 10-11 वर्ष मी नोकरी केली हॉटेल लाईनमध्ये. सगळा अनुभव वगैरे घेतला, पाहिलं हॉटेल लाईनमध्ये कसं असतं काय असतं. नंतर कालांतराने त्याच्यामध्ये अनुभव वाढत गेला आणि आता एक 4 वर्षापासून माझा बिझनेस आहे. पहिलं खानावळीपासून स्टार्ट केला, आता एक छोटंसं हॉटेल टाकलं आहे चांगल्या प्रकारचं. म्हणजे याच्यामध्ये बऱ्याच दिवसापासून मी आहे हॉटेल लाईनमध्ये. चुलीवरच्या भाकरी वगैरे सगळं, धावपळीच्या जेवणामध्ये कोणाचं बाहेर जात नाही, जाणं होत नाही, इच्छा गंज असते पण जाणं होत नाही. त्यांना असं वाटतं की बा मग आपण त्याकरता की बा शहरामध्येच आपण भेटलं पाहिजे, अशा पद्धतीने भेटल्यावर काय बाहेर जायचं, त्यामुळं आम्ही चालू केलेलं आहे तसं. आणि अत्यंत माफक दरामध्ये व्हेजमध्ये सर आमच्याकडं पनीर जे देतो आपण, दाल फ्राय देतो, साधी सिंपल डाळ एकदम जबरदस्त. त्यानंतर व्हेज मराठा एक देतो आपण, सुकी भाजी भेंडी वगैरे देतो. त्याच्यानंतर सोलकढी देतो, गुलाबजामुन देतो, राईस देतो साधा. ज्यांना बिर्याणी राईस लागत असेल त्यांना बिर्याणी, व्हेज बिर्याणीचा राईस, चपाती लागली चपाती, बाजरी लागली बाजरी, ज्वारी लागली ज्वारी, त्यांना जे पाहिजे ते हवं तसं देतो आपण. पार्सलमध्ये आपल्याकडं भाकरी, ज्वारी, बाजरी सगळं पार्सलमध्ये जातं आपलं. सगळ्या ऑफिसच्या ऑर्डरी असतात माझ्या मागं, दवाखान्याच्या ऑर्डरी असतात, पुन्हा 10, 20, 50च्या पार्ट्यांच्या बऱ्याच ऑर्डरी असतात भाकरीच्या. मच्छी थाळी ही दम मच्छी सर, दम देऊन मच्छी असते, म्हणजे एका विशिष्ट पद्धतीने याच्या गाडग्यामध्ये त्यांना दम दिला जातो. नंतर ती अशीच दम देऊन हळदीच्या, लसणाच्या वगैरे पान याच्यामध्ये त्याला दम दिला जातो. ती रश्श्यात देण्याच्या ऐवजी दम देऊन देतो. रश्श्यात दिलं तर काय होतं, त्यात काटे वगैरे त्यात रश्श्यामध्ये मिसळून जातात, त्यामुळे खाण्याला प्रॉब्लेम येतो. तुम्ही अशी ड्राय म्हणजे दम देऊन घेतली तर तुम्ही रश्श्यासोबत ती अशी सुकी खाऊ शकतात. जेवणाशिवाय माझ्याकडे अजून चायनीज आहे, कबाब आहे, व्हेज नॉनव्हेज कबाब वगैरे सगळे माझ्याकडे, तंदूर चिकन वगैरे सगळे चायनीजमध्ये सगळे प्रोडक्ट्स आहे आपल्याकडं स्टार्टरमध्ये. आमच्या हॉटेलचा सविस्तर पत्ता क्रांती चौक ते पैठण गेट रोड, अजबनगर कमानीसमोर, जुनं अंबादास दानवे साहेबांच्या ऑफिसच्या समोर, नूतन कॉलनी.
तर मित्रांनो, तुम्ही क्रांती चौकात आल्यानंतर पैठण गेटकडे जाणाऱ्या रस्त्याने जात असाल तर डाव्या बाजूलाच स्वाद मराठी नावाचं हॉटेल आहे. चिकन थाळी, mutton thali ही रास्त दरामध्ये आहे. म्हणजे इथे व्हेजमध्ये सुद्धा वेगवेगळे पदार्थ आहेत. फिश थाळीचा सुद्धा तुम्ही इथे आस्वाद घेऊ शकता. सर्व मसाले घरगुतीच असतात, त्यामुळे इथल्या जेवणानंतर कुठलाही त्रास होत नाही. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि या ठिकाणी जेवण करण्यासाठी या. धन्यवाद.